आहे का काट्याची टक्कर आहे, टक्कर आहे, पर कमळ येणार शंभर टक्के.
काट्याची टक्कर. कमळ येणार. कसं येणार बरं कमळ? काय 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 सांगाल?
का का म्हणजे चांगला माणूस आहे, मा माणसातला माणूस आहे, म्हणजे रोज इथं आहे. ते दुसरा उमेदवार आहे ते इथं नसतोच, बाहेर गावी असतो, पण रोज परिचयातला, रोज म्हणजे चोवीस तास रस्त्यावरच आहे उमेदवार.
बर बर बर
अडचणीत कोणी काय बोललेलं तरी येणार जाणार, कोणाच्या सगळ्या अडचणीला उभा राहणार.
म्हणजे
रामभाऊनी कामं केलेली आहेत लोकांची आणि सोनू सोनू पाटलांनी बी बऱ्याच लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून बरीच कामं केलेली आहेत लोकांची.
राम सातपुते यांनी काय काय काम केलेली आहेत? रस्त्यावर तर माणूस आहे.
त्यामुळं शंभर टक्के ऋतुजाला पाठिंबा मिळतो इथनं भाजपसाठी.
सध्या भाजपचं चांगलं वातावरण आहे. सोनू पाटील तळागाळात जाऊन लोकांची कामं करते, गोरगरिबांची कामं करते. कोणाचा दवाखाना असेल, कोणाची काय गोरगरिबाची बँकेची अडचण असेल, कशाचं असेल, पूर्ण कामं तो स्वतः फोन उचलून प्रत्येक अ, जो नागरिक जाईल त्याची कामं करतो. गोरगरिबाची काय अडचण अडी अडचणी असेल तो सगळी सोडवतो. त्यामुळे सध्या भाजपचं वातावरण लवंग गटातून चांगलं आहे.
तर कमळ फुलणार शंभर टक्के असा विश्वास आहे. आणि दादांनी पण चांगले काम केलेले, सोनूदादांनी गावातील डीपींचे आमचे कामं दोन तीन केलेले आहेत. आम्हाला महिना महिना डीपी भेटत नव्हता, दादांनी दोन दिवसात डीपी दिलेला आहे. शेतकऱ्यांचं म्हणजे चांगलं काम केलेलं आहे. गोरगरिबांचं काही नल्ले लाडलेलं असेल तरी दादा काम करतात.
सर्वसामान्य लोकांना वाटतंय की बाबा ऋतुजा पराडे पाटील निवडून यावे, कारण का सोनू पराडेच्या माध्यमातून सर्व गावात सगळेच कामं चालू आहेत. पुढे अजून काय जी लोकांना गरज पडेल ते आम्ही पूर्ण करणार आहे. त्यामुळे आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद आहे साथीच्या साथी गावातून.
<clears throat> Rambhau Satpute यांच्या माध्यमातून आणि सोनू सोनू पराडे यांच्या माध्यमातून भरपूर कामं चालू आहेत. जिथं डी पी जळलेले असेल तिथं डी पी एका दिवसात आणून बसवला जातो.
सरपंच प्रशांत भैया पाटील यांनी अ, रस्ता असेल, लाईट असेल, पाण्याची सोय असेल, अशा सर्व सोयीसुविधा पूर्ण अ, गावासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि रात्री अपरात्री जरी एखाद्या कार्यकर्त्यांनी सरपंचाला फोन केला किंवा बोलवलं तर सरपंच त्या ठिकाणी रात्री उपस्थित असतात. त्यामुळे शंभर टक्के संपूर्ण गाव हे आमच्या सरपंचाच्या आणि कोमलताईंच्या पाठीशी राहणार आहे. त्यामुळे अ, शंभर टक्के विजय आमचा ठरलेला आहे.
भाजपचा या आमच्या पूर्व भागात काय एवढा प्रभाव नाही.
सोलापूर जिल्हा परिषद आणि माळशिरस तालुका पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज महाराष्ट्र नगरी आणि अकलूज एक्सप्रेसच्या माध्यमातून आपण माळशिरस तालुक्यातील पंचवीस चार या अकलूज टेंभुर्णी रस्त्यावरील एका छोट्याशा गावात आलेलो आहोत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी काही अ, मतदार म्हणा किंवा काही प्रतिष्ठित लोक आपल्याबरोबर आहेत. एकंदरीत आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल, अकलूज अ, म, माळशिरस तालुका पंचायत समिती जिल्हा सोलापूर जिल्हा परिषद निवडणूक सध्या सुरू आहे. एकंदरीत अ, हा पंचवीस चार हा हे गाव अ, लवंगणात येत आहे. कोण उभे आहेत, काय काय होईल या हे, म, निवडणुकीत?
इथं ऋतुजा काय नाव ऋतुजा ऋतुजा पराडे पाटील कमल चिन्हावर उभे आहेत.
हा बर.
दुसरीकडनं समोरनं कोण काय नाव घ्यायचं आपण त्यांचं समोर तर नि- हे काय ते निशांत पाटील एक अं, उमेदवार आहे, कोमल निशांत पाटील.
म्हणजे सर्वसाधारण महिलेसाठी असणारा हा लवंग पंचायत समिती गटमध्ये ऋतुजा विक्रम पराडे पाटील ह्या निवडणुकीत भारत भारतीय जनता पार्टीतर्फे उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाकडनं कोमल पाटील आहेत.
का मग सर्व सर्व स- स- हो, हां उभे आहेत. हा, कोमल पाटील आहेत.
कशी राहील लढत, काय वाटतंय?
लढत आहे का काट्याची टक्कर आहे, टक्कर आहे परी कमळ येणार शंभर टक्के.
काटे चक्कर. कमळ येणार? कसं येणार बरं कमळ, काय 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 सांगाल?
का का म्हणजे चांगला माणूस आहे, मा माणसातला माणूस आहे, म्हणजे रोज इथं आहे. ते दुसरा उमेदवार आहे ते इथं नसतोच, बाहेर गावी असतो, पण रोज परिचयातला, रोज म्हणजे चोवीस तास रस्त्यावरच आहे उमेदवार.
बर बर बर.
अडअडचणीत कोणी काय बोललेलं तरी येणार जाणार, कोणाच्या सगळ्या अडचणीला उभा राहणार,
म्हणजे सगळ्यांची कामं करणार.
सगळ्याचे कामं करणारा, हाक मारले ते येणार, शुल्लक शुल्लक करणारा येणार, म्हणजे छाटछूट सुद्धा.
आणि तुम्ही राहायला कुठे आहेत म्हणला?
आम्ही इथं संगम.
हा, संगम मध्ये.
हम्म.
एकंदरीत ही वातावरण कसं राहील त्यांच्यासाठी, भारतीय जनता पार्टीसाठी?
ते एकदम टाईट आहे वातावरण. हो, चांगलं.
आपलं नाव सांगा.
मी लालासाहेब पराडे,
राहायला कुठे?
संगम.
संगम मध्ये.
हम्म.
कसं वातावरण राहील जिल्हा परिषद
वातावरण भा भाजपला चांगलं आहे, काय अडचण नाही. भाजप शंभर टक्के विजय होणार भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीला? म्हणजे राम सातपुते, माळशिरस तालुक्याचे आमदार, माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वात ही निवडणूक भारतीय जनता पार्टी लढवत आहे.
शंभर टक्के विजय होणार. ऋतुजाचा शंभर टक्के विजय होणार.
लाडक्या बहिणीचं बोल.
लाडक्या बहिणीचा प परिणाम आहे, रामभाऊनी कामं केलेली आहे ती लोकांची, आणि सोनू सोनू पाटलाने बी बऱ्याच लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून बरीच कामं केलेली आहेत लोकांची.
राम सातपुते यांनी काय काय कामं केलेली आहेत?
रस्त्यावर तर मग
त्यामुळं शंभर टक्के ऋतुजाला पाठिंबा मिळतो इथून भाजपसाठी.
हा, आलो आलो.
दादा काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब सदाशिव महाडिक.
बाळासाहेब.
सदाशिव महाडिक.
राहायला कुठं आहे?
संगम.
बरं, कसं जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणुकीचं वातावरण कसं राहील?
सोनू पाटलाला होईल चांगलं.
चा- चांगलं होईल भारतीय जनता पार्टीला होईल चांगलं?
भाजपचा. हो. हो, चांगलं.
किती मताधिक्यानं ऋतुजा पराडे पाटील या निवडून येतील अंदाजे काय?
साधारण दोन एक हजार मतदान येईल.
येतील काय निवडून? आपलं काय नाव आहे?
संतोष पराडे, बाबुळगाव.
राहायला मग एकंदरीत परिस्थिती काय आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची? ह्या गणात गटात काय परिस्थिती आहे?
सध्या भाजपचं चांगलं वातावरण आहे. सोनू पाटील तळागाळात जाऊन लोकांची कामं करते, गोरगरिबांची कामं करते. कोणाचा दवाखाना असेल, कोणाची काय गोरगरिबाची बँकेची अडचण असेल, कशाचं असेल, पूर्ण कामं तो स्वतः फोन उचलून प्रत्येक अ, जो नागरिक जाईल त्याची कामं करतो. गोरगरिबाची काय अडचण अडी अडचणी असेल तो सगळी सोडवतो. त्यामुळे सध्या भाजपचं वातावरण लवंगाटातून चांगलं आहे.
सोनू पाटील यांच्या पत्नी भारतीय जनता पा- पार्टीतर्फे लवंग पंचायत गणित गणातनं उभा आहेत, बरोबर आहे?
हां, बरोबर.
किती मताचं मताधिक्य राहील त्यांना?
ऋतुजा पराडे पाटील दोन तीन हजार मतांनी निवडून येतील ती, दोन तीन हजार लीडनी. हां हा अंदाज आहे.
असा अंदाज आहे.
हां,
एकंदरीत अं, निवडणुकीचं वात वातावरण आता तापू लागलेलं आहे.
तरी जरी वातावरण तापू लागलं तरी त्यांनी स्वतःहून प्रत्येक ज्या ज्या अडीअडचणी आहेत त्या त्याच्या सर्व सोडवल्या.
अजून काय काय घडेल?
कोणाची लाईटची डीपीचं असेल, कोणाचं दवाखाना असेल, कोणाचं शाळेचं असेल, कोणाचं काही अडचण असली गोरगरिबाची तर स्वतः जाऊन स्वतः मदत केलेली आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीला त्यांना कुठं पाहिजे तिथं बँका असू द्या, काही काय किरकोळ काम असू द्या, त्यांना पूर्णपणे मदत केलेली आहे. त्यामुळं भाजपचं चांगलं वातावरण आहे. ऋतुजा पराडे पाटील ही चांगल्या दोन तीन हजार लीडनी मताने निवडून येतील.
काय पहिलवान, आपलं काय नाव आहे?
निलेश रुपनवर, गणेश गाव.
गणेशगाव मध्ये राहिलाय, म्हणजे पंचायत समिती गण लवंग येतोय तुम्हाला, जिल्हा परिषदचं माळीनगर गट आहे.
हां. हां, लवंग येतो या. मायनगर येतो या.
कसं वातावरण राहील, काय होईल?
वातावरण कमळ फुलणार शंभर टक्के असा विश्वास आहे. आणि दादांनी पण चांगली कामं केलेली, सोनूदादांनी गावातील डीपींचे आमचे कामं दोन तीन केलेले आहेत. आम्हाला महिना महिना डीपी भेटत नव्हता, ते दादांनी दोन दिवसात डीपी दिलेला आहे. शेतकऱ्यांचं म्हणजे चांगलं काम केलेलं आहे. गोरगरिबांचं काय नल्लेलं अडलेलं असेल तरी दादा काम करतात.
अजून काय काम आहे त्यांची जी अं, तुमच्या उमेदवाराला इथं फायदेशीर ठरेल?
काय रोडची कामं आहेत, अजून हर अडचणी आहेत काय जणांना, अजून डीपी कमी आहेत, सिंगल फ्यूज लाईट भेटत नाही काय जणांना, काय लाईटच्या समस्या एवढंच आहे, पाण्याचंही काही जणांचं.
किती मताधिक्य राहील त्यांचं?
अं, साधारणतः एक पस्तीसच्या पुढं येतील निवडून, पस्तीसच्या मोहर.
साडेतीन हजारांनी निवडून येतील.
हो.
नमस्कार, मी महादेव पाटील, बाबुळगाव. अ, संग अ, लवंग गणात अ, भाजपतर्फे ऋतुजा पराडे पाटील व अ, तुतारीतर्फे कोमल पाटील हे दोन उमेदवार आहेत. दोन्ही मातबर उमेदवार आहेत, परंतु खालच्या भागात सोनू पराडे पाटील यांचं कार्य अतिशय चांगलं असून त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. लवंग गावात म्हणजे जे सात गाव आहेत ह्या मतदारसंघात, त्या सातही गावातून आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद असून आमचा उमेदवार कमळ हे एक नंबरला चिन्ह आहे आमचं मशीनमध्ये.
बर बर
तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी एक नंबरचं बटन दाबून आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं, ही सर्वांना हा नम्र विनंती.
एकंदरीत अं, या निवडणुकीचं वातावरण कसं राहील? अं, विधानसभेचं निवडणुकीचं वातावरण वेगळं असतं, खासदारकीच्या निवडणुकीचं वेगळं असतं.
विधानसभेचं विधानसभेचं वात विधानसभेला वातावरण वेगळं असतं. प्रत्येक माणूस हा कोण उभा राहिला आहे हे बघून विधानसभा, लोकसभा, पंचायत समिती, ग्रामपंचायतला मतदान करत असतो. इथं सर्वसामान्य लोकांना वाटतं की बाबा ऋतुजा पराडे पाटील निवडून यावे, कारण का सोनू पराडेच्या माध्यमातून सर्व गावात सगळेच कामं चालू आहेत. पुढे अजून काय जी लोकांना गरज पडेल ते आम्ही पूर्ण करणार आहे. त्यामुळे आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद आहे सातीच्या साती गावातून. चा उमेदवार दोन ते अडीच हजार मतांनी शंभर ना एकशे एक टक्का निवडून येणार आहे, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
काय सांगाल, तुमचं नाव काय आहे, तुम्ही राहायला कुठे आहे?
संतोष पराडे, बाबुळगाव.
बाबळगाव. पंचायत समिती लवंगणातनं अं, राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाचं आव्हान असणार आहे. भारतीय भारतीय जनता पार्टीचे उमेदवार इथं उभे आहेत, काय घडत?
ऋतुजा चांगल्या मतानं निवडून येणार, एक नंबर मतानं निवडून येणार.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ह्या गणातनं लागण्याची शक्यता आज
हम्म. शक्यता आहे, म्हणजे शक्यता निवडूनच येणार.
निवडून येणार.
हम्म.
दोन अडीच हजार मतदान.
हो, दोन अडीच हजार मतदान निवडून येणार.
काय सांगाल आपण, काय र- नाव काय आपलं, राहायला कुठे आहेत आपण?
<clears throat> नमस्ते, मी लालासाहेब पराडे पाटील, बाबुळगाव. तर या लवंगणातनं सांगायचं झालं तर <clears throat> Rambhau Satpute यांच्या माध्यमातून आणि सोनू सोनू पराडे यांच्या माध्यमातून भरपूर कामं चालू आहेत. जिथं डी पी जळलेले असेल तिथं डी पी एका दिवसात आणून बसवला जातो. तर आमचा उमेदवार हा कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे भाजप पक्षाकडून, तर तो शंभर टक्के निवडून येईल ह्यात काही शंका नाही.
किती मतांनी निवडून येईल?
एक अडीच ते तीन हजार या फरकाने निवडून येईल.
कामाच्या जोरावर तुमचा उमेदवार निवडून येणार आता तुम्ही असं म्हणाला, अशी अजून कोणती कामं तुमच्या गणात गटात चालू आहेत?
हो. आमच्या गणात आता सध्या एक खेळाचं मैदान आमच्या बाबुळगावमध्ये आम्ही मागितलं आहे, कारण आमच्या या सात गावामध्ये कुठल्याही गावामध्ये असं एक क्षेत्र उपलब्ध नाही की तिथे एक मैदान तयार करता येईल असं. तर आमच्या गावामध्ये बाबुळगावमध्ये एक क्रिकेटचं मैदान असो किंवा शाळेसाठी किंवा कुठल्या स्पर्धा असतील अशा ठिकाणी एक आम्ही मैदान मैदानाची मागणी केली तर ते मैदान उपलब्ध होणार आहे आमच्या गावामध्ये. आणि कुठं वाड्या वस्ती असतील तिथे रस्ते नसतील तिथे रस्ते, किंवा एखादा आता काय उजनी बॅकवॉटर आहेत तर उजनीचे जे कॅनल आहेत ते पाट कॅनल जे आहे ते पाट कॅनल दुरुस्त करायचं बी काम आम्ही चालू केलं आहे आता. आणि हे काम सध्या वाघोलीमध्ये चालू आहे आणि बाबुळगावमध्ये जे दोन व्यतिरेक आहेत तिथंसुद्धा ते चालू होणार आहे काम. या माध्यमातून आमचे आमचा हा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार यात काही शंका नाही.
नाव काय?
माझं नाव अतुल दुरापे.
अतुल दुरापे. काय सांगाल या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात काय तुमच्या मनात काय चाललेलं आहे, काय वादळ उठलेलं आहे? कारण अं, पंचायत समिती गणामध्ये कुणाची हवा आहे, लवंग मध्ये कुणाची खमंग चर्चा आहे, काय सांगाल?
आमचं वादळ म्हणजे फक्त एकच मोहिते पाटील. आमचा पक्षच मोहिते पाटील आहे. आम्ही मोहिते पाटलांचं कार्यकर्ता निष्ठावंत आहे. त्याच्यामुळं हा शंभर टक्के.
म्हणजे मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे तुमचा लवंग गण.
आणि आम्ही आज तागायत आमचे तिसरी पिढी आहे की मोहिते पाटील कुटुंबाशी एकनिष्ठ आहे. त्याच्यामुळं विजय हा आमचा का नाही सोपाच आहे.
एकंदरीत किती मताचं अंतर राहील, किती मतांनी तुमचे उमेदवार निवडून येतील, काय वाटतंय?
दीड ते का नाही दोन हजार अडीच हजाराच्या आसपास आमचं का नाही दोन्ही उमेदवार निवडून येणार.
म्हणजे गणातले, गटातले आणि गणातले दोन्ही उमेदवार,
दोन्ही बी जे जिल्हा परिषद व पंचायत समिती दोन्ही बी उमेदवार का नाही अशाच फरकात निवडून येणार.
निवडणुकीचा माहोल कसा असेल, काय मुद्दे आहेत तुमच्याकडे?
मुद्दा म्हणजे स सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी, रस्तं, पाणी, लाईट ह्याच गोष्टी. आणि त्या म- त्याचा का नाही पाठपुरावा हा का नाही आमच्या गावातल्या ज्येष्ठ मंडळींच्या मार्फत, सरपंचाच्या मार्फत बंगल्यावर वारंवार त्या विषयावर चर्चा होतच राहतात.
कुठं आहे?
सरपंच प्रशांत भैया पाटील यांनी अ, रस्ता असेल, लाईट असेल, पाण्याची सोय असेल, अशा सर्व सोयीसुविधा पूर्ण अ, गावासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि रात्री अपरात्री जरी एखाद्या कार्यकर्त्यांनी सरपंचाला फोन केला किंवा बोलवलं तर सरपंच त्या ठिकाणी रात्री उपस्थित असतात. त्यामुळे शंभर टक्के संपूर्ण गाव हे आमच्या सरपंचाच्या आणि कोमलताईंच्या पाठीशी राहणार आहे. त्यामुळे अ, शंभर टक्के विजय आमचा ठरलेला आहे.
अं, काय नाव साहेब आपलं?
विश्वनाथ कीर्तने,
राहायला कुठे आहे?
लवंगाव.
लवंग गावात, म्हणजे लवंग गण मध्येच राहायला आहे.
हं. हो, गावात.
काय वातावरण क- कसं असेल जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या <clears throat> या मतदार निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षातून लवंगणातून अ, उमेदवार सौ कोमल निशांत पाटील यांना उमेदवारी मोहिते पाटील यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि त्या उमेदवारीला ह्या आमच्या पूर्व भागातून ऐंशी टक्के मतदान फुल होणार आहे, त्यात काय ते मात्र हे नाही, शंका नाही. आणि भाजपचा या आमच्या पूर्व भागात काय एवढा प्रवाह नाही.
का बरं ते न, भा- भारतीय ब- जनता पार्टीचा तिथं अं, दबदबा नाही किंवा तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे?
पहिल्यापासून आमचं मोहिते पाटील हे पक्ष आहे आणि पूर्व भागात मोहिते पाटील चालतात, त्यामुळं इकडं भाजपचा काय असा प्रवाह नाही पहिल्यापासून पूर्व भागात.
एकंदरीत अं, लवंग या गणाचं किती मतानं तुमचे उमेदवार पुढे असतील?
आमच्या लवंगणातून आमचे उमेदवार कमीत कमी चार हजाराच्या पुन्हा आरामशीर लीड घेणार.
पण यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सुद्धा आव्हान असणार आहे की क- काय सांगाल?
असलं तरी भारतीय प पक्ष हा आमच्या पूर्व भागात चालतच नाही पहिल्यापासूनच, त्याचं काय रुजलेलं नाही.
याची काय कारण काय? तू भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागात चालत नाही याचं कारण काय?
पहिल्यापासूनच नाही. मोहिते पाटील हा आमचा पूर्व भागातला म्हणजे हे असल्यामुळं मोहिते पाटलाचं वर्चस्व आहे इकडं आणि त्यांची प गाव आहेत सगळे ही, त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा एवढा काय इकडं प्रभाव नाही.
म्हणजे सबंध मोहिते पाटलांकडनं तुमच्या पूर्व भागात, माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागात विकास झालेला आहे, विकासाची कामं झालेली आहेत असं तुमचं म्हणणं आहे. आणि हे ह्या विकासाच्या कामांतर्गत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत तुमच्या उमेदवारांना विजय मिळण्याची शक्यता तुम्ही
शक्यता शंभर टक्के गॅरंटी.